शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओ सततच्या पावसामध्ये दोडा अवस्थेत ते फ्लॉवरिंग मध्ये गळ आणि कूज होऊ न देता आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी 32-33 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथं दोडा अवस्था सुरू झाली, पाऊस सुरू आहे. थोड्या वेळापूर्वी चांगला पाऊस होता, तुम्ही घडांवर पाणी त्या ठिकाणी बघताय, खाली पाणी साचलेलं देखील बघताय. मग अशा वेळेस आपल्याला पुढच्या 8-9 दिवसामध्ये गळ कूज होऊ न देता चांगल्या पद्धतीत सेटिंग कसं करता येईल आणि त्याचप्रमाणे डावणी मिल्डू आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी होऊ द्यायचा नाही, त्यासाठी आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट त्या ठिकाणी अर्ली छाटणी ज्या घेतल्या, काही फ्लॉवरिंग मध्ये आहे, काही सेटिंग पिरियड मध्ये आहे, बरेचसे प्लॉट दोडा अवस्थेत आहे आणि काही प्लॉट आता छाटण्या दीपावलीमुळे थोड्याशा उशिरा झाल्या, त्या बागांना काय धोका होऊ शकतो, माल यावर्षी खूप कमी येतोय. अशा वेळेस आपल्याला या बागेवर आपल्याला भरपूर माल दिसतोय. दोन्ही बाजूला आपण जर बघितले, बघा दादा दाखव रे इकडं, पूर्ण दाखव, व्यवस्थित दाखव किती माल आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा आपलं पूर्ण नाव सांगा,
दत्तात्रय मधुकर वडजे, राहणार मडकेजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
Mobile number.
माझा मोबाईल नंबर 9764818607.
तुमच्या म्हणजे 26 सप्टेंबरची पेस्टची तारीख आहे, आज आपण 29 ऑक्टोबरला म्हणजे 33वा दिवस आहे, बरोबर?
हो. हो, बरोबर.
त्यावेळेच्या छाटण्यांमध्ये आजूबाजूला माल एवढा आलेला आहे का?
नाही आलेला, फक्त एकच प्लॉट आलेला आहे माझ्याबरोबर, नाही तर बाकीच्या कोणाचेच प्लॉट आलेले नाही. एकदम कमी प्लॉट आहे.
एकंदरीत तुमचं फक्त मला एक वाक्यात एक उत्तर पाहिजे की गेल्या वर्षी तुमचा प्लॉट Doctor Kisanकडे होता, गेल्या वर्षी थोडासा माल कूच झाला होता, माल पण कमी आणि कूच झाली, तरी देखील तुम्ही यावर्षी Doctor Kisanकडे प्लॉट का रजिस्टर केला?
हो. कमी, हो बरोबर, हो. Doctor Kisanकडे प्लॉट देण्याचं कारण एकच का खर्च कमी, उत्पन्न जास्त. आणि त्यावेळेस निसर्गच एवढा म्हणजे भयानक होता पाऊस, तर जेवढे प्रयत्न केले पण पाऊस थांबायलाच तयार नव्हता. पण तरी बाकीच्या तुलनेत विचार केला तर आपल्याकडे माल चांगला होता आणि क्वालिटी चांगली झाली होती.
या वर्षी तुम्ही आता यावर्षी बी सतत पाऊस आहे, छाटणी केली तेव्हाही पाऊस होता, खरड छाटणीमध्ये पाऊस होता, तरी पण दाखवा ना तुमच्या हाताने मला दाखवा किती माल आहे.
हो, पाऊस हा आता कंटिन्यू चालूच आहे. हे बा, भरपूर माल आहे. हे बा, हे बा, हे बा.
मग याच्या पाठीमागं पहिल्या वर्षी तुम्ही Doctor Kisanला फॉलो केलं, त्याचा जो जमिनीतून Doctor Kisanच्या माध्यमातून काम होतं त्याचा फायदा यावर्षी तुम्हाला जाणवला का?
हो, 100%. आणि Doctor Kisanचं जर तंतोतंत काम 100% शेड्यूल जर आपण वापरलं तर 100% फायदा हा मिळणार म्हणजे मिळणारच.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
मी तर सांगतो का सर्व शेतकऱ्यांना सांगतो का Doctor Kisanचं मार्गदर्शन घ्यावं. Doctor Kisan जर घ्यायचं योग्य मार्गदर्शन आपल्याला लाभलं तर शेती तोट्यात जाणार नाही. आता काही गोष्टी निसर्गामुळे थोडंफार अपडाऊन होऊ शकतात, पण आतापर्यंत एवढा पाऊस असताना सुद्धा आपल्याकडे प्लॉट चांगला आहे बाकीच्यांच्या तुलनेने.
आता हा जो माल आहे सगळा या बाजूला दोन्ही बाजूला, असं काही नाही की इथं माल आहे म्हणून दाखवतो, थोडं पुढे येऊ आपण.
हो हो नाही नाही.
तुम्ही माल बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे बघा इथं पण माल आहे, इकडे या बाजूला बघितलं घडाची पोत वगैरे तुम्ही बघताय. आता इथून जसाही दोड्यामध्ये आला पुढच्या एक 2-3 दिवसामध्ये फ्लॉवरिंग स्टेज सुरू होईल. मग अशा वेळेस आपल्याला गळ होऊ द्यायची नाही, कूज होऊ द्यायची नाही आणि डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्याकडे येऊ द्यायचा नाही आणि सेटिंग नंतर मण्यावर त्या ठिकाणी थ्रिपचे डाग येऊ द्यायचे नाही. त्या संदर्भात कसं कामकाज केलं पाहिजे या स्टेजला, जसं पानं ओले असतील या दरम्यान आपण काय फवारण्या केल्या पाहिजे. पुढच्या 8-9 दिवसामध्ये एक्सपोर्टचं काम करताय तिथं तुम्हाला पहिली फवारणी, असे पानं ओले असतील, दोडा अवस्था असेल तिथं अंडागळ ज्याला आपण म्हणतो किंवा टिचकी, थोडक्यात हे बघा आता तुम्हाला दाखवतो मी, अशी टिचकी मारली, आता इथं पाणी पडतंय, टिचकी मारली, दादा दाखवा रे इकडं. आता हे बघ हा गड दिसतोय, त्याला टिचकी मारली म्हणजे टिचकी गळ, इथं गळ होत नाहीये. सोलापूर सांगलीला अंडागळ म्हटलं जातं. ही टिचकी मारताना किंवा टिचकी गळ असेल, अंडागळ जर तुमच्याकडे होत असेल तर जमिनीच्या माध्यमातून अशी खाली दलदल असेल तरी ड्रिपच्या माध्यमातून हे जे पाणी दिसतंय असं सातत्याने वरून टिपटिप पाऊस चालू आहे तरी देखील जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 किलो 0-60-20 आणि 2 किलो सल्फर त्या ठिकाणी दोडा अवस्थेत 33, 34, 35 दिवसाला देऊन घ्या. त्या दरम्यान तुम्हाला रोजच्या 5 फवारण्या काय करायच्या, फ्लॉवरिंग स्टेज सुरू होतंय, दोडा अवस्था आहे तिथं तुम्हाला पहिली फवारणी करायची. पाऊस आहे, ढगाळ हवामान आहे, तिथं सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा वापर करू नका. तिथं तुम्हाला IPL बायोलॉजिकलचं ॲग्नॉर ज्याच्यामध्ये ट्रायकोड्रामा आहे, जे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे ते ॲग्नॉर 500 ग्रॅम आणि टचअप 500 ग्रॅम 200 लिटरला. असे पानं ओले असतील, हे जे पाणी पडतंय, हे पाणी पडतंय दिसतंय ना तुम्हाला, अशा वेळेस देखील तुम्ही ॲग्नॉर आणि टचअपचा स्प्रे करू शकतात, ज्याच्यामुळे तुमच्याकडं डावणी मिल्डू येणार नाही, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, करपा येणार नाही आणि गळ देखील होणार नाही. पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे, सूर्यप्रकाश मिळतोय त्यावेळेस तुम्हाला स्प्रे करायचा आहे त्या ठिकाणी, नीट लक्षात घ्या, त्यावेळेस तुम्हाला स्प्रे करायचा आहे. सूर्यप्रकाश जर मिळत असेल, 34-35वा दिवस असेल, 5-10% फ्लॉवरिंग स्टेज सुरू झाली असेल, तिथं तुम्हाला फवारणी करायची सिस्टमॅटिक बुरशीनाशकाची. सूर्यप्रकाश मिळाला तर नीट लक्षात घ्या, सूर्यप्रकाश मिळाला तर तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे. मिराविस ड्यू एकरी 200 मिली, 200 ते 400, 240 मिली पर्यंत मिराविस ड्यू प्लेन तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. एकरी प्रमाण 400, 500, 600 लिटर पाणी गेलं तरी चालेल, औषध तेवढंच घ्यायचंय 200 ते 240 मिली. तुम्हाला कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी डिटेक्शनचा प्रॉब्लेम येणार नाही, याची शाश्वती सिजंटाच्या वतीने मी घेतो, कारण मी गेल्या वर्षी ट्रायल घेतल्या होत्या आणि कुठल्याही पद्धतीत 60 दिवसाच्या अगोदर ते बुरशीनाशक गेल्यानंतर प्रॉब्लेम येत नाही. त्याच्या पुढच्या दिवशी जर सूर्यप्रकाश असेल तर ही फवारणी घ्यायची, सूर्यप्रकाश नाहीये परत एकदा पाऊस येतोय अशा वेळेस तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. Salt of phosphonic acid, salt of phosphonic acid 200 लिटरला 400 milli आणि त्याच्यासोबत परत एकदा टचअप 500 ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची, 12, 13, 15, 16, 18%, 20% फ्लॉवरिंग तुम्हाला दिसेल.
36-37वा दिवस असेल, अर्ली छाटण्यांमध्ये 36, 37, 38वा दिवस असेल, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी ऑर्चिड क्रॉप सायन्सचं प्रोशेल 150 ते 200 मिली, पोटॅशियम सोनाईट 500 ते 600 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि Z78 400 gram, जेणेकरून तुमच्याकडे टिचकी गळ होणार नाही, गळ होणार नाही, कूज होणार नाही. त्याच्यासाठी हा स्प्रे करायचा आहे. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला जरी तुम्हाला वाटतंय पाऊस आहे, टेम्परेचर जास्त आहे, आर्द्रता जास्त आहे, मग भुरी आपल्याकडे येणार नाही, यावेळेस फक्त डावणी मिल्डू येऊ शकतो. त्या ठिकाणी तुम्हाला ॲमिस्टार एकरी ॲमिस्टार 200 मिली घ्यायचं आहे. ॲमिस्टार सोबत तुम्ही काय घेऊ शकता, एखादं कीटकनाशक घेत असताना सिमोडिसचा वापर तुम्ही करा, डेलिकेटचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. एकरी प्रमाण डेलिकेट 180 मिली, सिमोडिस एकरी 240 मिली आणि तुम्हाला ॲमिस्टार 200 मिली असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. पुढच्या दिवशी परत एकदा तुम्हाला कॉन्टॅक्ट थेरीकडे जात असताना सुडो 500 मिली, सुडोमोनस आणि बॅसिलस 500-500 मिली असा एक स्प्रे तुम्ही करा. 50-60% फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आले, गोल व्हरायटी आहे, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलंय जीएचा वापर कसा करायचा. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जर खूपच पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे, त्या ठिकाणी पाऊस थांबायलाच तयार नाही, पावसामध्ये तुम्ही टच ऑफ बॅसिलसचा स्प्रे केला, ॲग्नॉर बॅसिलसचा स्प्रे केला, ॲग्नॉर टचअपचा स्प्रे केला, सिस्टमॅटिक स्प्रे करायला तुम्हाला वेळ नाही आणि गळ वाटते पाऊस, त्यावेळेस काय करायचंय दादा नीट बघून घ्या. सातत्याने पाऊस सुरू आहे, हे तुमचं वायचं स्ट्रक्चर आहे, हे जे बेळ आहे इथून 4 बोटं खाली खुरप्याने इथं असा टोचा मारा, खुरप्याने टोचा मारायचा असा, म्हणजे असं खुरपं घ्यायचं टोचा मारायचा, बरोबर ना?
हा बरोबर.
तर तुम्ही गळकुजीपासून वाचू शकतात. आणि गोल वराट्यांमध्ये जर गळकूज वाटते किंवा सेटिंगच्या वेळेस गळ वाटते, घाई करू नका, तिथं सेटिंग स्प्रेला पूर्ण मणी अवस्था येऊ द्या, बाजरी अवस्था येऊ द्या, मणी अवस्था येऊ द्या, त्यावेळेस सेटिंग स्प्रे घेत असताना एकरी 12 ग्रॅम जीए, एकरी 12 ग्रॅम जीए, 1 लिटर टेक कॅल, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय ॲजिटेक CPPU 1 litre, 1 litre. या प्लॉटमध्ये जसंही पाऊस सुरू आहे या प्लॉटांमध्ये बऱ्याचशा वेळा मी 500 मिली सांगतो, अशी सिच्युएशन असेल जे दोडा अवस्थेत आहे या प्लॉटला 1 लिटर तुमचं त्या ठिकाणी ॲजिटेक CPPU गेलं पाहिजे, त्याच्यासोबत एकरी 80 मिली रनमॅन गेलं पाहिजे आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी फक्त 3 किलो ICLचा 12-6-22, जेणेकरून झाडाची स्ट्रेंथ पॉवर चांगली राहील, प्रतिकार क्षमता चांगली राहील. जसाही तुमचा सेटिंग स्प्रे होईल त्यानंतर सेटिंग स्प्रे नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कितीही पाऊस असू द्या, पानं ओले असतील, सेटिंग स्प्रे देताना पानं ओले नकोय आणि सेटिंग स्प्रे हा संध्याकाळीच दिला पाहिजे, हा डोक्यातून गैरसमज काढून टाका. तो तुम्ही सकाळी पण देऊ शकतात, फक्त अतिप्रखर सूर्यप्रकाशामध्ये तुम्ही देऊ शकत नाही, सकाळी 10-11च्या आत किंवा संध्याकाळी 4-5च्या दरम्यान. नीट लक्षात घ्या सेटिंग स्प्रे. तुमच्या सगळ्यांच्या महत्वाच्या 2-3 गोष्टी सांगतो की मालच यावर्षी कमी आहे, आता या बागेला माल भरपूर आहे, आता या शेतकऱ्यांनी काही जादू केली नाही किंवा डॉक्टर किसाननी जादू केलेली नाही. हा जो माल बघतो या मालाची पोत कळी डिपिंग कधी केली हो?
कळी डिपिंग 27 दिवसाला केली.
27 दिवसाला, म्हणजे 6 दिवसापूर्वी.
हो हो.
काय वापरलं होतं?
जे 4 ग्रॅम, आर्या 500, ॲक्रोबॅट 100 आणि विनिन 500.
आर्या 500 200 लिटरला, म्हणजे 20 ppm ने तुम्ही डिपिंग केली.
हा 200 लिटरचं प्रमाण.
कळी डिपिंगचे रिझल्ट बघा तुम्ही. आज दिनांक 29 ऑक्टोबरला या ठिकाणी 33व्या दिवसाला आपण व्हिडिओ घेतोय आणि कळी डिपिंग केली आहे 27व्या दिवशी, बरोबर?
हो बरोबर आहे.
6 दिवस झाले कळी डिपिंग करून.
हो हो.
आता दोड्यामध्ये बाग येते, पुढच्या 10 दिवसात फ्लॉवरिंग पास होईल आणि ती पास होताना गळकूज होऊ देऊ नये म्हणून ज्या काही फवारण्या तुम्हाला सांगितल्या त्यामधली पहिली फवारणी, असा पाऊस असेल, पानाओले असेल, दोडा अवस्था असेल, तिथं पहिली फवारणी एका मिनिटात तुम्हाला 3-4 फवारण्या सांगतो. काही शेतकरी कमेंट करता की तू खूप फास्ट बोलतो, एवढा वेळ माझ्याकडे नसतो आणि तुमच्याकडे वेळ नसतो, म्हणून फास्ट मध्ये एका मिनिटात तुम्हाला सांगतो. ही जी अवस्था आहे, दादा दाखव रे, ही जी दोडा अवस्था आहे, इथं तुम्हाला जर पानं ओले आहे, पाऊस आहे, इथं तुम्हाला फवारणी करायची आहे. इथं पहिली फवारणी ॲग्नॉर 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम. दुसऱ्या दिवशी पाऊस येतोय, दुसऱ्या दिवशी फवारणी करायची तुम्हाला, दुसऱ्या दिवशी फवारणी करायची, नीट लक्षात घ्या. सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ऍसिड 500 milli आणि त्याच्यासोबत परत एकदा टचअप, जे पहिल्या दिवशी ॲग्नॉर बरोबर टचअप घेतलं तेच दुसऱ्या दिवशी घ्यायचंय. त्या दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 किलो 0-60-20 आणि 2 किलो सल्फर द्यायचंय. पुढच्या दिवशी सूर्यप्रकाश जर मिळाला तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲमिस्टार एकरी 200 मिली, ॲमिस्टार एकरी 200 मिली असा स्प्रे तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढच्या दिवशी 30-40% फ्लॉवरिंग अवस्था आहे, सूर्यप्रकाश मिळतोय किंवा पानं ओले आहे, पानं ओले आहे तरी तुम्हाला त्या ठिकाणी रिव्हर्स 200 लिटरला 160 मिली, स्कोर 100 मिली. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना एकरी 180 मिली डेलिकेट किंवा एकरी 240 मिली सिमोडिस असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. त्याच्यात पुढच्या दिवशी तुमचं 60-70% फ्लॉवरिंग अवस्था आहे, तिथं सुडो 500 मिली, बॅसिलस 500 मिली असा स्प्रे करा. त्याच्यानंतर तुम्ही जवळजवळ 80-90% फ्लॉवरिंग स्टेज पर्यंत जात आहे. तिथं जर सूर्यप्रकाश चांगला मिळतोय किंवा सूर्यप्रकाश मिळत नाही तिथं परत एकदा तुम्ही मेरिओन 80 मिली टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे पानाओले असताना घेऊ शकतात. पानं सुकलेलं आहे, पाऊस नाही, सूर्यप्रकाश आहे, कुठल्याही पद्धतीत दव वादळानंतर पाऊस येत नाही, त्यावेळेस तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. एकरी 100 ते 150 मिली पर्यंत लुना तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, भुरी येणार नाही म्हणून. आणि त्यानंतर 100% फॉल कॅप होतंय, बाजरी अवस्था येते, त्यावेळेस मी सांगितलेला सेटिंग स्प्रे काय घेतलाच पाहिजे. आणि त्यानंतर पुढचे स्प्रे मी सांगितले. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाय. प्रामुख्याने जर या वर्षाचा विचार केला, मिळालेल्या कमी मालामध्ये चांगल्या दर्जाची क्वालिटी आपल्याला बनवताना चांगली साईज आणि चांगलं वजन आणि चांगलं टनेज मिळवण्यासाठी या फ्लॉवरिंग स्टेजच्या तुम्हाला बऱ्याचशा टिप्स देण्याचा मी प्रयत्न केला. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.